नमस्कार. बाळंतीण बाईचा आहार किंवा दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण कसं असावं? जेवण पौष्टिक असण्याबरोबरच तिच्या शरीराची झीज भरून निघून दूध कसं वाढेल हे पाहणार आहोत. बाळंतीण बाईला जेवणात काय द्यावे हा सर्वांना प्रश्न पडलेला असतो. तर आज मी नाचणीची भाकरी, दुधी भोपळ्याची भाजी आणि 2 अंड्यांचा आमलेट केलेला आहे. अंड्यामध्ये हाय प्रोटीन असतं, त्यामुळे शरीराला आवश्यक ऊर्जा मिळते. त्याचप्रमाणे स्नायूची दुरुस्ती होते. आमलेट बनवताना धने पावडर, जिरे पावडर, हळद आणि थोडंसं तिखट मीठ टाकून आमलेट बनवलेलं आहे. अंड्यामुळे शरीराची झीज लवकर भरून निघते. तर नाचणीची गरमागरम भाकरी. नाचणीतील फायबर पोटाच्या आरोग्यासाठी चांगले असते आणि पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. त्याचप्रमाणे नाचणीमध्ये लोह असल्यामुळे शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी सुधारण्यास मदत होते आणि रक्तवाढीसाठी उपयुक्त ठरते. अनेक पोषक घटक असल्यामुळे त्वचा आणि केसांसाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. नाचणीतील अँटीऑक्सिडंट तणाव कमी करण्यास मदत करतात. नाचणीच्या गरमागरम भाकरीवरती 1 चमचा गाईचे साजूक तूप. तूप खाल्ल्यामुळे बाळंतणीच्या शरीरातील झीज लवकर भरून निघते. त्याचप्रमाणे तूप पचनसंस्थेसाठी फायदेशीर आहे, ज्यामुळे गॅस, अपचन आणि बद्धकोष्ठतेसारख्या समस्या कमी होतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. दुधी भोपळा खाल्ल्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. गरमागरम दुधी भोपळ्याची कमी तिखट असलेली भाजी, यामध्ये भरपूर लसूण, जिरे, हळद, सुके खोबरे, हिंग, धने पावडर, जिरा पावडर टाकलेले असल्यामुळे पचायला अतिशय हलकी आहे. त्याचप्रमाणे भरपूर साऱ्या कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. शरीराला पोषण मिळते आणि बाळंतिणीचे शरीर हे निरोगी राहते. त्याचप्रमाणे पोट साफ होते. याप्रमाणे जर बाळंतिणीचं जेवण असेल तर दूध येण्यास मदत होते. त्याचप्रमाणे बाळंतिणीच्या शरीराची झीज लवकर भरून येते. बाळंतिणीने जेवताना पातळ पदार्थाचा आहारामध्ये जास्त समावेश करावा. तसंच जेवताना काला मोडून बारीक बारीक चावून खावं, जेणेकरून पचन चांगले होईल. त्याचबरोबरच दूध वाढीसाठी उपयुक्त ठरेल. बाळंतिणीने जेवताना ताजा आहार घ्यावा. सकाळचं किंवा शिळे पदार्थ खाऊ नये. त्याचबरोबर जेवल्यानंतर गरम किंवा कोमट पाणी प्यावे आणि 1 चमचा मुखवास खावा, जेणेकरून जेवणाचे पचन चांगले होईल आणि बाळाला किंवा आईला गॅसेस होणार नाहीत.